जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. संविधान दिन सव्वीस नोव्हेंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान अंमलात आले तेव्हापासून संविधान दिनाला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली. संपूर्ण भारतात संविधान दिन साजरा करण्यात येत आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संसदेत राज्यघटनेला मान्यता देण्यात आली होती. हिंदी आणि इंग्रजी भाषेत हातानं लिहिली गेलेली भारतीय राज्यघटना पूर्ण करण्यासाठी तब्बल दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस लागले होते. त्याकरिता एका घटना समितीची स्थापना करण्यात आली होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी या भारत देशासाठी लिखित संविधान अर्पण केले होते आणि त्या संविधान दिवस म्हणून आज साजरा होत आहे पूर्ण देशामध्ये. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानाचा आज पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन शहात्तरव्या वर्षी पदार्पण होत आहे. आणि हा संविधान दिन संपूर्ण देशामध्ये साजरा होत असताना आपल्या मेहकर शहरामध्ये सुद्धा बहुजन पत्रकाराच्या वतीने साजरा होत आहे. यामध्ये पत्रकार मुन्ना काळे असतील, मुस्लिम समाजाचे खंबीर नेतृत्व सादिकभाई कुरेशी पत्रकार असतील, आमच्या बौद्ध समाजाच्या वतीनं सुनील मोरे असतील आणि युवा प्रबोधनकार शाहीर देवानंद वानखडे असतील, गजानन सरकटे असतील, आम्ही सर्व बहुजन पत्रकाराच्या वतीने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना हार अर्पण हार घालून आणि अगरबत्ती मेणबत्ती लावून संविधान दिन साजरा करत आहोत. म्हणून आम्ही एक नारा देत आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान दिनाचा.